अभिनेत्री reshma शिंदेने गेल्याच वर्षी पवनसोबत लग्नगाठ बांधली आहे. अगदी थाटामाटात या दोघांचा विवाह सोहळा पार पडला. तर रंग माझा वेगळाच्या टीमने रेश्माचं खास केळवण सुद्धा केलं होतं. सध्या रेश्मा star प्रवाहवरील gharoghari matichya chuli या मालिकेत झळकते. या मालिकेतील ऐश्वर्या आणि सौमित्र म्हणजेच अभिनेत्री pratiksha mungekar आणि अभिनेता आशुतोष पत्कीने सुद्धा रेश्माचं खास केळवण केलंय. रेश्माने नुकताच या केळवणाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. प्रतीक्षा आणि आशुतोषने केळवणासाठी खास डेकोरेशन सुद्धा केलं होतं. रेश्माचं हे केळवण तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.